I my व झर्र धुन्न आपटून घेतो. हेच मैले कपडे काहून काय माहित एवढे मडून ठेवते तर. अन पोट्टीनं तर आज आंघोळच नाही केली, कपडे तर अंगात सोडूनच नाही दिले. थांब या बुड्याला विच म्हणतो कपडे द्या म्हणतो सोडून अंगाचे. आप्पाची सारखीच आहे पोट्टी, आप्पाजीच्या मोठ्या अंगावर करायच्या जीवावर येते. हा पोट्टीची पोट्टीवर जशी सावली पडल्यासारखी पोट्टी तशीच करते. हा आंघोळच करायला माहित नाही, सगळं करायच्या जीवार नाही येत, थेट जीवार येते का पोट्टीच्या? आवाज देतो तिले, अ पोरी आंघोळ करणं किती दिवस कळकली राहतं, चार दिवस झाले ना कळकलीच्या कळकली आहे. हा आज देवीचा घट गीट बसते. हा उठ लवकर ये बाहेर.
हा बाई काहून मागं लागली? हा तुला कधी मी कैकली दिसतो, कधी कैकली दिसतो, आपलीच लावतो तो. हा मी आता आंघोळी केली.
घेऊ का घेऊ का खेटर ना तुला घेऊ का खेटर ना, खोटी बोलून राहिली. हा डोळे देखत खोटी बोलून राहिली, आंघोळ केली म्हणतं. हा अंगातले कपडे बदलले, बस झालं काय तुझ्याला काम, झालं का तुझं काम? हा कयकल्या वानाची कर आंघोळ पहिले. हा आणि ते आप्पाजी सांग लवकर लवकर आंघोळ करा, मला कपडे द्या सोडून लवकर. एवढी बयार समजतं का तुला? कालचा आजचा ड्रेस समजत नाही, काल तर हा ड्रेस घातला त्या अंगात.
हो ती मागं लागतो आई. हा मग भल्ली ज्वारी तुझी मागं लागली म्हणजे.
हो तुला मांग लागणंच वाटून राहिलं, मी चांगलं म्हटलं तुला मांग लागणं. हा एवढ्या वेळ दिवस आंघोळ नाही करत असते काय? हा आंघोळीचा पत्ता नाही तुला. हा आणि तो तो ड्रेस म्हटलं फाडून ठेवला. हा शिलाई मारायला नाही म्हटलं.
ड्रेस आता आता कोणता ड्रेस माझ्या फाटला आणि कधी कधी शिलाई कुठे झाला लागते शिलाई मारायला?
तो घातला नव्हता का तो लग्नात? लग्नात घालून गेली तिथं ओढला होता ना एकमेकीनं तुम्ही इतरता इतरता आणि फाडून ठेवला. हा तर दसऱ्याला चांगला ड्रेस लागून नाही का घालाले, घालायला ड्रेस लागाले. हा मग कोणता घालशील? आणि नवीन घेऊन घ्याले माझ्यापाशी पैसे नाही आहे.
ए, मी तो घालत नाही ड्रेस, मला नवीन लागून आता सगळ्या पोरी नवीन घेऊन राहिल्या.
हो गौच्या मी जसा चालणार नाही तुला सांगतो, त्या घे ना त्याचं काही करायला लागत मला. हा पाशी पैसा नाही आहे आणि मला काही काम नाही आहे. हा तर मी कपडे घेऊन देणार नाही तुला आत्ताच सांगतो.
हो तू अशीच म्हणतो दरवर्षी दरवर्षी. हा घेऊन द्यायला पाहिजे थोडं मामाच्या घरचा ड्रेस हो, एक ड्रेस ड्रेस घेत नाही आणि इकडून तिकडून घेतो तर भल्ली बोलतो. हा एक डाऊन घेतला म्हटलं ड्रेस आणि म्हणतो काय म्हणाले घेऊन नाही द्या जसं नाही. हा पोरी दसऱ्याला म्हटलं गावभर हिंडायला लागते तर पोरी घेते म्हटलं, मग थोडी दिवाळी घालायला होते. तू म्हणतात कपडेच नाही देत ना घेऊन,
देणार आहे तुले गंजीनं, तिथं पडलेच पडले कपडे तर तुला कमीच आहे, मी घेऊनच नाही देत आहे ना. वाटते तुला काही वाटते काय? हा आणि लाज शरम काहीच नाही आहे तुले. हा आंघोळ कर म्हटलं ते नाही आहे, आत्ताच तुला कपड्याचं लागलं शिलाई मारून आण म्हटलं तर
तर घेऊन देत नसाल तर मी शिलाई मारणार नाही, सांगून ठेवतो आताच, तू काही करत बस, नाही तर मी दसऱ्यात फिरणार नाही.
काही करायला लागत दसऱ्या फिर का नको फिरू, मला काही घेणं देणं नाही आहे, मायकून काही घेणं घेऊन देणं होत नाही. तू घालत असेल तर घालजो, नाही तर नको घालजो, राहायचो घरी तशीच अकडत.
तू हेच तर पटत नाही, तू हे वागणं हेच वागणं ना मला तुझ्या स्वभाव पटत नाही आई. हा तू म्हटलं तशी लय हे करतं. हा भावाले मायाला किती टाकतास तर म्हटलं दुर्गादेवी दुर्गादेवी आणायला गेले त्याला तीनशे रुपये दिले म्हटलं, तर सगळे ना घेतले तर म्हटलं बंगाल्या मला लागत तुला कधीच माझ्यासाठी पैसाच नाही ना, त्यापाशी माझ्यासाठी पैसाच नाही आहे. हा पोरगं म्हणून तू त्याला देतो ना.
हो त्यासारखी नको नाही नको समजू, बचर बचर नको करू. हा पोरग जाते तर ध्यान लागून का त्याले? हा कुठं जाते तो?
हो तर त्याला त्याला कुठे झाले पैसे, मी लागून कुठं जात नाही कुठं नाही काही नाही, मी घरीच राहतो. तुला एक ड्रेस नाही घेऊन देणं होत मला. आणि त्याला जिथं जाईन तिथं जाऊ देतो, जिथं जाईन तिथं, आणि त्याला कपडे घेऊन देतो जेव्हा पाहिलं तेव्हा. हा सगळं त्याच्यासाठी आहे, माझ्यासाठीच नाही आहे त्यापाशी.
जास्ती चरक चरक नको करू म्हटलं सांगतो, चुप राह.
तू जेव्हा तेव्हा मला चुप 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 कर ना, तू चुप कराले.
हा आतापर्यंत त्या पुराचे म्हटलं हजार रुपये झाले म्हटलं. हा हजार रुपयात माझा ड्रेस झाला असता म्हटलं. हा जेव्हा तेव्हा त्याला देत, मला काही देत नाही म्हटलं. मला रागणी तर काही सगळेच जण म्हणजे तुला काही नाही देत, काही नाही देत, मला लागन तर वर्षात एकही ड्रेस नाही देत, मामाच्याच घरचा राहते.
अशी म्हटलं चांगली बोल, आता या भाऊ आहे माय पोरगो आहे तर त्या कोणीच नका तो त्या भाऊ आहे ना, असं, असं बोलत असते काय तुझ्या कानपटीत तुया.
तो माझा भाऊ आहे आणि मग मी त्याची बहीण नाही का तुले? तुये मग तो तुझ्या पोरगो आहे तर मी तुझी पोरगी नाही का? मग कोणाशी करतो त्याला कुठेही झाले पैसे, त्याला पार्ट्या करायला झाले पैसे देतो पेशल. हा त्याला अधिक इथं झाले गावाले जावाले गावोगाव फिरते म्हटलं, कोणत्याही मित्रासोबत चाललाच होय गाडी घेऊन, कोणत्याही मित्रासोबत चाललाच, कमी खर्च लागते काय? हा मला एक रुपयाचा खर्च नाही लागत तर तू तर देतच नाही. कधी कानातल्याला पैसे द्यायचे कचकच करतो, कधी टिकलीचं पाकिट घ्यायला कचकच करतो. माग तुला नुसतं कचकच कचकच करणार त्यांना त्यांना मागितली का सरकी देतो शंभरची होय का शंभरची, हजाराची होय का हजाराची, त्याला एका शब्दानं नाही विचार म्हटलं आई तू मला म्हणून नाही पटून राहिले, म्हणून माझ्या डोक्याला खटकून राहिलो.
थांब त्यापाशी येतो, लय तोंड फुटलं तुले, लय तोंड फुटलं, थांब थांब तुले बत काढतो. कोण पाहिली आता, कोण पाहिली हो? पोट्टीने लय गाव आणला आहे, पोट्टीने लय गाव आणला, इली अगदीच बस चांगली बत काढतो.
काय माय अधिक नीता याचीच आहे. हा सामान घेऊन. हा नवरात्रीचं उत्सव आहे एवढा, लवकर लवकर काम करावं लागते, तयारी करावं लागते. अधिक देव्या येते, देव्या आल्या म्हणजे अधिक आरती गिरती आहे, महाआरती. हा चौकात तिथंही जावं लागते, घरच्या घटाची स्थापनेचे सगळं तयारी करावं लागते. पण हे अधिकही आली नाही, काही पत्ताच नाही हिचा. लवकर आली तर लवकर कामाला लागते. पाय तू इली आली का इथं? बापा आली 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 आली, बरं झालं लवकर आली. काहून नीता काय वाट पाहून राहिली बिचारी मी. हा सगळं तिकडे काम अडलं ना आपलं. हा आणलं का सामान?
नाही आणलं ना, काय सांगता काय गर्दी होती मार्केटले. हा जिथं तिथं जिथं तिथं लयच गर्दी होती, दुकानातही मोठी गर्दी होती, काही सुचे नाही बापा. हा मलाही दाखवी नाही लवकर लवकर दुकानदार आहे. हा एवढी गर्दी होती, लय गर्दी होती, आणि लय जणांची तर घटा बसते वाटते बापा.
गर्दी होती का हो? हा आता अगोदरल्याच दिवशी आणून ठेवत जा, काही वेळेवर आणत जा तुम्ही.
हो नाही लयच गर्दी होती, काही समजे नाही. शेवटी येईन मला घरापर्यंत आणून दिलं. अधिक म्हणे आई कावरण म्हणे, आई म्हणून म्हणे एवढा वेळ केला नीतानं एवढा वेळ केला, मला त्याने इथपर्यंत सोडून दिलं आणि ते लगेच डबल गेले. हा केळं गिडाचं आताच काम नाही म्हणे, आरतीच्या वेळेस आहे म्हणे, मी केळं गिळं घेऊन येतो म्हणे, शेप केळं कणी सगळं घेऊन येतो म्हणे, देवापाशी ठेवायला पाहिजेच ना म्हणे. आणि पेढे गिडे सगळं घ्यायले ते डबल गेले शेवटी.
हो काय काय कसं कसं आणलं तर?
त्या इकडे गादीवर नका पाहू, इकडे या.
हो येतो थांब. नीता काहून स्पेशल ओटीने आणली, हे काहून एवढंसं घेऊन आली? हा याच्यात तर काही मला चांगलं दिसूनही नाही राहिलं.
आई आता पेशल येत नाही, पैसे कोणी घेत नाही पेशल. आता असाच पुढं पूर्ण पाकिट घेऊन घेते, त्याच्यात सगळ्या बांगड्या सगळंच राहते, बांगड्या टिकली, त्यानंतर पोतीचे मणी सगळं राहते याच्यात, म्हणून सगळेजण हे घेते. आपण कधी कधी काही काही विसरतो आई, म्हणून हे सगळं एका एक पॅकेटमध्येच येते.
असं असं जाऊ द्या, तुम्हाला जसं पटते तसं करा बापा तुम्ही. अधिक अधिक काय आणलं दाखव बरं, कसं आहे तर काय आणलं तर?
ही चुनरी आहे आई, चुनरी भल्ली मस्त आहे, कलर मला लय आवडली ही चुनरी, पाय ना तुम्ही.
हो मोठी धाटी आणली, चांगली आहे चुनरी, मला आवडली चुनरी, कलरही मस्त आहे. आपल्या घरच्या देवीच्या साडीच्या कलर सारखाच आणला हो. हा तुला माहीत होतं का मॅचिंग आहे म्हणून?
आई आपापच घडलं ना चुनरी साडी, मला लक्षात आहे नाही का चुनरी ह्याच कलरची साडी ह्याच कलरची आहे ना. बा बरं किती म्हणजे सेम टू सेम झालं.
पिले सेमच कलरचं पाहिजे असं म्हणून देवीनं म्हणजे त्या डोक्यात भूस भरवलं हेच घे म्हणून, नाही तर आपण लालच कलरचे आणत असतो नेहमी.
काही तसंच काही असं समजा तसंच काही हा म्हणूनच माझ्या डोक्यात आलं ना, नाही तर माझ्या डोक्यात आलं असतं काय.
आसन नाही आणलं का हो? आसन आसन तर सगळ्यात महत्त्वाचं होतं, ते नाही आणलं का त्या?
हा नाही आणलं ना, सर्वच आणलं, तुम्ही काही काळजी करू नका. सगळं देवाचं सगळं आणलं. हे मोठं आणलं, मागच्या वर्षीपेक्षा मोठं आणलं. मागच्या वर्षी लहान होतं ना, यावर्षी मोठं आणलं.
दाखव बरं, दाखव बरं.
चांगलं उकलून मोठं दाता हाय नाही काय, हाय नाही का मोठं दाता, चांगलं मोठं दाता आणलं मी.
हो चांगलं चांगलं आणलं मोठं धाटं, मोठं धाटच पाहिजे देवाले बसा गिसाले आणि आपल्याला काही ठेवा लागते, काही देवाची पूजा करताना पुरं पुरं आसन पाहिजे. जमलं जमलं. हां कर मग आता झालं. साडी गिडी बदलून घे, नाही तर का साडी ठेच ठेच राहू देतं देव देवाच्या तिथं घाला गिलाले.
आई दुसरी घालतो ना, हे काय घालतो मी, दुसरी घालतो, नवीनवाली घालतो. हे सध्या काढून घेतो. आणि आज त्याचा पांढरा रंग आहे, पांढरा घालावं म्हणतो.
का घालत जाना, नवीन नवीन साड्या घालत जाना, तेवढ्याच बाहेर निघते कपाटातल्या, नाही तर कपाटाले दान आहे त्या साड्या.
नाही त्या निमित्तानं सगळ्या कपाटातल्या साड्या निघते कलर कलरचे, नाही तर काय वर्षभर एकच एक घालतो आपण. नवीन आणले का त्या घातल्या, नवीन आणले का. या निमित्तानं जुन्या सूट साड्या सुद्धा निघते. मस्त एक पद्धत चांगली आहे कलर कलरच्या साड्या घालायची. हो आई तुम्हाला माहित आहे का, आपल्या मार्केटमध्ये देवी आहे, मोठं देवीचं मंदिर आहे. त्या देवीच्या मंदिरात इतकी गर्दी होती, अली लोट. आणि म्हटलं हजार हजार अखंड दिव्याचा कार्यक्रम आहे म्हटलं तिथं. आणि सगळे म्हटलं मी आम्ही मग गेलो, अंदर गेलो देवीच्या दर्शनाले, तर इतके अखंड दिवे होते म्हटलं, असे नंबर टाकले होते सातशे छत्तीस, सातशे छप्पन असे आपला नंबर देते. आणि तिथं मग आपल्याला तेल गिल द्यायला लागते आणि रोज टाकायला जाते. पै काही काही जण रोज स्वतःच्या हाताने टाकायला येते. आ किती किती पण अखंड दिवे. पण का नाही तिथं गेलं बम गरम लागते रे बा, एवढे मोठे दिवे, गरम गरम वातावरण वाटते पण तिथं.
माहीतच नव्हतं का हो? मला माहीत आहे ना हे गोष्ट. हा दरवर्षी अखंड दिव्याचा कार्यक्रम राहते तिथं. हा काही काही लोकांचं घरी लावणं नाही होत, कोणी ऑफिसला जाते, कोणत्या बाया काही जाते, त्या बाया आवर्जून लावते ना तिथं.
तिथे एक स्पेशल माणूस होता, तो स्पेशल लक्ष ठेवाले, बरोबर वात हे कराले, वात कमी जास्त कराले, आणि तो माणूस स्पेशल राहते.
हो हो सगळ्याची श्रद्धा आहे. दरवर्षी मग काही काही जण म्हणजे मान्य हे करते, कबूल करते आणि लावते. चांगलं आहे ना.